लोकसभा निवडणुकांच्या बाबत चर्चा करण्यासाठी निवडणूक आयोगाची बैठक मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी झाली. या बैठकीत नव्यानं नियुक्त झालेले निवडणूक आयुक्त सुखबीर सिंग संधू आणि ज्ञानेश कुमार उपस्थित होते. तब्बल 40 मिनिटांच्या बैठकीत लोकसभा निवडणुकांच्या तारखांबद्दल चर्चा झाल्याचं कळतं. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या बैठकीत लोकसभा निवडणुकांच्या तारखांबद्दलचा निर्णय घेण्यात आल्याचं कळतं. त्यानुसार 2024च्या लोकसभा निवडणुकांचं वेळापत्रक शनिवारी जाहीर करण्यात येईल. शनिवारी दुपारी 3 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होईल. या पत्रकार परिषदेत लोकसभा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात येईल. देशात यंदासुद्धा लोकसभेच्या निवडणुका 7 टप्प्यात घेतल्या जातील असं बोललं जात आहे. महाराष्ट्रात 3 टप्प्यात निवडणुका होण्याची शक्यता आहे. निवडणुका जाहीर होताच देशात आचारसंहिता लागू होईल.
400 पार ये गारंटी लोगों ने ली हुई है और महाराष्ट्र में इस बार 45 पार ऐसा माहौल है.
ये तो हेडलाइन मैनेजमेंट है, ये सरकार तो हेडलाइन जीवी सरकार है. तो कल हेडलाइन होने वाले थे राहुल जी चैत्यभूमि का असर दबाने के लिए अपने चुनाव की घोषणा करने की ऐलान किया है.
या घोषणेमुळे लोकसभा निवडणुकीच्या राजकीय लढाईचा टप्पा निश्चित झालाय. या निवडणुकीत विजय मिळवून हॅट्रिक करण्याचा मोदींच्या नेतृत्वाखालच्या एनडीएला विश्वास आहे. तर विरोधकांची इंडिया आघाडी मोदी सरकारला धक्का देण्याची रणनीती आखतेय. त्यामुळे लोकसभेच्या या युद्धाचं बिगुल शनिवारी वाजणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती लोकसभेवर लक्ष केंद्रित केलंय. गुरुवारी अजित पवार यांनी बारामतीतल्या सभांचा धडाका लावला. बारामतीमधल्या एका सभेत केलेल्या वक्तव्यामुळे अजित पवार आता अडचणीत येण्याची शक्यता आहे. निरावागजमध्ये अजित पवार यांची सभा पार पडली. या सभेत अजित पवार यांच्या शेजारी निरावागजचे रहिवासी आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वास देवकाते उभे होते. यावेळी देवकाते यांचा उल्लेख करत अजित पवार यांनी एक खास किस्सा सांगितला. यावेळेला विश्वास देवकाते यांच्या एका कार्यकर्त्याला मोक्काच्या कारवाईतून कसं वाचवलं असं अजित पवार यांनी नमूद केलं.
फार मोका लागत होता नाना, आणि मला मग सगळ्यांनी सांगितलं, म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा. आणि आत्ता सांगतो एवढ्याच वेळेस तुम्हाला पण जीवाभावाची माणसं म्हणून मलाही थोडंसं अडचण होते.
हा किस्सा सांगून अजित पवार यांनी स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीच्या सभेत वादग्रस्त वक्तव्य केलं. निरावागजमध्ये अजित पवार यांनी सांगितलेला किस्सा आता त्यांच्याच करता अडचणी वाढवणारा असल्याचं बोललं जात आहे. विश्वास देवकाते यांच्या कार्यकर्त्याला मोक्का कारवाईतून वाचवल्याचं वक्तव्य अजित पवार यांनी केलं. अजित पवार यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे ते अडचणीत येण्याची शक्यता आहे. यावरतीच आता खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हे धक्कादायक असल्याचं सुप्रियाताईंनी म्हटलंय. यावरून विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात जुंपले आहे.
खरं तर धक्कादायक आहे. कुणाला मोका लागला, कशा करता मोका लागला, ह्याची आता उत्तरं आपल्याला विचारावी लागतील नाही का? महाराष्ट्र सरकारने याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
पवार हा भोळा माणूस आहे, करून गेला, पण मोक्कातला आरोपी सुटू शकतो हे माझ्यासाठी आश्चर्य. म्हणजे हे पोलिसांवर उठवलेलं बोट आहे.
ज्या पद्धतीने अनंत करमुसेची पाठ तुम्ही काळी निळी केली होती ते महाराष्ट्राने अख्ख्या उभ्या जगाने पाहिलं. सत्तेचा माज कसा असतो हे जितेंद्र आव्हाडांपेक्षा दुसरं काही कोणी सांगू शकत नाही.
निवडणुकांच्या तोंडावर अजित पवार यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. त्यामुळे विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळालं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते जयंत पाटील भाजपमध्ये जातील असे दावे अनेक दिवसांपासून केले जात आहेत. जयंत पाटील यांनी हे दावे वेळोवेळी खोडूनही काढलेत, पण आता राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी एक मोठा दावा केला आहे. भाजपचे नेते आपल्याभोवती जाळं फेकतायत असा दावा जयंत पाटील यांनी नाशिकमधल्या सभेत बोलताना केला. जयंत पाटील यांच्या याच वक्तव्याचा धागा पकडत भुजबळ यांनी मोठं विधान केलंय. जयंत पाटील उपमुख्यमंत्री फडणवीस आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या संपर्कात असल्याचा दावा भुजबळ यांनी केला. तर शिंदेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी सुद्धा भूकंपाचे संकेत दिले आहेत.
जयंत पाटीलच अनेकांच्या संपर्कात इकडे आहेत फडणवीसासहित, त्यांचा अगोदर फायनल होऊ द्या, मग बघू काय करायचं ते.
मोठे जे काही भूकंप आहेत हे येत्या सोमवारी तुम्हाला पाहायला मिळतील.
त्यामुळे लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर सोमवारी महाराष्ट्राच्या राजकारणात कोणता भूकंप होणार याबद्दल उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. नणंद भावजय आमने सामने आल्यानं सगळ्यांचं लक्ष बारामतीकडे आहे. त्यातच माजी मंत्री विजय शिवतारे यांनी अपक्ष लढणार असल्याची घोषणा केली. बारामतीत सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांची संभाव्य लढत होणार असल्याचं बोललं जात असतानाच शिवतारे यांची एंट्री झाली. शिवतारे यांनी अजित पवार यांच्यावर तोफ डागत बारामतीतून लढण्याचा निर्धार केला. शिवतारे यांच्या टीकेमुळे अजित पवार यांची राष्ट्रवादी आक्रमक झाली असून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार केली. शिंदे यांनी शिवतारे यांना गुरुवारी तातडीनं मुंबईला बोलावलं. यावेळेला शिंदे आणि शिवतारे यांची भेट झाली. मात्र या भेटीनंतर सुद्धा शिवतारे निवडणूक लढण्यावर ठाम आहेत. शिवतारे यांनी सुनेत्रा पवार यांच्याबद्दल प्रश्न उपस्थित केले आहेत.
अजित पवारांच्या सौभाग्यवती आहेत म्हणून आम्ही त्यांना मतदान करायचं. पण 20 लाख लोकांनी what is the contribution, काय कॉन्ट्रीब्युशन?
त्यांचं प्रेम बघितलं तर समोरचा माणूस फॉर्म भरायला कसा धजावतोय तीच मला कळत नाही.
प्रत्येकाला अधिकार आहे हो, ही दडपशाही नाही आहे.
पण मला खात्री आहे की ते महायुतीचा धर्म पाळतील.
विजय शिवतारे यांनी अजित पवार यांच्या विरोधात दंड थोपटले आहेत. त्यांच्या या भूमिकेमुळे महायुतीची बारामतीत कोंडी झाली आहे. बारामतीमध्ये यंदा पवार विरुद्ध पवार असा सामना होणार आहे. बारामतीतल्या लढतीकडे सगळ्या देशाचं लक्ष असणार. या पार्श्वभूमीवर दोन्ही बाजूंकडून प्रचारासाठी आत्तापासूनच जोरदार कंबर कसायला सुरुवात झाली. सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी तर त्यांचा मुलगा जय पवार आता मैदानात उतरलाय, तर आमदार रोहित पवार यांच्या आई आणि बहिणीकडून सुप्रिया सुळेंचा प्रचार केला जातोय.
बारामतीच्या निवडणुकीच्या रिंगणात यंदा सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या नसल्या तरी आत्तापासूनच सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या गाठी भेटी घ्यायला सुरुवात केली आहे. अशातच अजित पवार यांचे पुत्र जय पवार हे सुद्धा आई सुनेत्रा यांच्यासाठी प्रचाराकरता मैदानात उतरलेत. बारामती मतदारसंघात त्यांनी सुनेत्रा यांचं परिचय पत्रक घरोघर जाऊन वाटलं. एकीकडे जय पवार आपल्या आईसाठी प्रचार करत असताना दुसरीकडे आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार आणि बहीण सई पवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात उतरल्याचं दिसलं. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ सुरू असलेलं गाव संपर्क अभियान यामध्ये त्या दोघीही सहभागी झाल्या.
ज्यांनी उभा केलं, ज्यांनी वाढवलं, ज्यांनी मोठं केलं, त्याच्या हातातनं हिसकावून घेतलेलं पण लाभत नाही. कारण हिसकावून घेतलेलं आपल्याला कुणालाच लाभत नाही. प्रेम असावं लागतं, जिव्हाळा असावा लागतो.
एकूणच बारामतीच्या निवडणुकीच्या रणात विजयी होण्यासाठी दोन्ही बाजूंकडून संपूर्ण पवार कुटुंब प्रचारात उतरल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकांची घोषणा अवघ्या काही तासांवर आली आहे. आघाड्या आणि युत्यांमध्ये जागा वाटपाचं गुऱ्हाळ सुरू आहे. काही ठिकाणी तर उमेदवारांची घोषणा सुद्धा काही पक्षांकडून परस्पर करण्यात आली. मात्र या नावांना मित्रपक्षांच्याच काही नेत्यांचा विरोध असल्याचं चित्र निर्माण झालंय. नाशिकमध्ये तशीच काहीशी परिस्थिती आहे. मंगळवारी नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या एका कार्यक्रमात श्रीकांत शिंदे यांनी हजेरी लावली. या कार्यक्रमात नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे सुद्धा उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणात हेमंत गोडसे यांच्या कामाचं कौतुक करताना श्रीकांत शिंदे यांनी नाशिकमधून त्यांच्याच उमेदवारीची घोषणा केली. मात्र या घोषणेवर मंत्री छगन भुजबळ यांनी आक्षेप घेतलाय.
महायुतीचे खासदार जे आहेत हे निवडून आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. हेमंत अप्पा गोडसे देखील त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांचं नेतृत्व जे आहे हे करण्यासाठी आपल्याला पाठवायचं आहे.
थोडीशी शिस्त जी आहे युतीमध्ये सुद्धा पाळली पाहिजे.
तर बाकी मतदारसंघामध्ये सुद्धा काही लोकांना जे काही त्यांनी सांगितलेलं आहे त्याला काय म्हणणार, नैतिकता म्हणणार.
त्यामुळे आता नाशिक लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारीवरून महायुतीत वादाची ठिणगी पडल्याचं दिसतंय. लोकसभा निवडणुकांसाठी भाजपनं महाराष्ट्रातल्या 20 उमेदवारांची घोषणा केली आणि ज्या जागांवर तिढा किंवा चर्चा आहे अशा मतदारसंघात उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाहीत. त्यापैकी अमरावती हा असाच एक मतदारसंघ. अमरावतीमध्ये नवनीत राणा विद्यमान खासदार आहेत. मात्र अमरावतीमधून भाजपचा उमेदवार निवडणूक लढवेल असं वक्तव्य भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी केलं. दरेकर यांच्या याच वक्तव्यानंतर अवघ्या काही तासातच नवनीत राणा यांचे पती आणि आमदार रवी राणा यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीत सकारात्मक चर्चा झाल्याचं रवी राणा म्हणाले. शिवाय मोठा निर्णय होईल असं सूचक वक्तव्य राणा यांनी केलंय. त्यामुळे नवनीत राणा भाजपमध्ये प्रवेश करून कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा पुन्हा सुरू झाल्या आहेत.
गेल्या 10-12 वर्षापासून मी भाजपसोबत आहे. जो प्रस्ताव येईल नक्कीच तो आमच्या युवा पार्टीच्या कोर कमिटीसमोर ठेवून जेव्हा पॉझिटिव्ह आम्ही निर्णय घेऊ.
देवेंद्र फडणवीसजी, आमचे अमित भाई आणि देशाचे प्रधानमंत्री जे ठरवतील त्याचे पुढे नवनीत राणा जाणार नाही.
नवनीत राणा कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढल्यास आमदार रवी राणा यांचा युवा स्वाभिमान पक्ष खासदार नवनीत राणा यांना निवडणुकीत पाठिंबा देईल. मनसेला रामराम केल्यानंतर पुण्यातील फायरब्रँड नेते वसंत मोरे पुढच्या राजकीय दिशा ठरवण्यासाठी चाचपणी करतायत. या पार्श्वभूमीवर मोरे यांनी राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली. गुरुवारी वसंत मोरे यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची सुद्धा भेट घेतली. शुक्रवारी सकाळी वसंत मोरे मुंबईत पोहोचले. मुंबईत दैनिक सामनाच्या कार्यालयात वसंत मोरे यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची भेट घेतली. जवळपास अर्धा तास या दोघांमध्ये चर्चा झाली. यानंतर वसंत मोरे यांनी भेटीबद्दल माहिती दिली.
माझी जी भूमिका आहे पुण्यामध्ये ती मी या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांपुढे मांडलेली आहे आणि मला वाटतं की मला संधी मिळेल.
पुण्यातून लोकसभा लढवण्याच्या भूमिकेवर ठाम असल्याचं वसंत मोरे यांनी म्हटलंय.
जी निवडणूक करायची आहे ही पुणेकरांच्या हितासाठी करायची.
महाविकास आघाडीतील एका पक्षात प्रवेश करणार का असा प्रश्न मोरे यांना विचारण्यात आला.
पुण्यामध्ये वॉशिंग मशीन नको, तर मी सुद्धा त्याच मताचा आहे.
महाविकास आघाडीचे पुण्यातले संभाव्य उमेदवार रवींद्र धंगेकर यांना सुद्धा भेटणार असल्याचं मोरे यांनी म्हटलंय.
आम्ही गेल्यानंतर रवी भाऊला भेटून मी माझा जो काही विषय आहे तो भाऊ पुढे मांडेल.
भाजप मनसे युतीवरून सुद्धा वसंत मोरे यांनी टोला लगावला.
सुरुवातीला पक्षाने बोलणी करायला पाहिजे होती, ती मी आत्ता करतोय.
आता वसंत मोरे नेमकी काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. जळगाव जिल्ह्यातील रावेर मतदारसंघातून भाजपनं रक्षा खडसे यांना उमेदवारी जाहीर केली. या मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून रोहिणी खडसे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची चर्चा होती. रावेरमध्ये नणंद विरुद्ध भावजय अशा लढतीची शक्यता व्यक्त केली जात असतानाच एकनाथ खडसे यांनी एक मोठा खुलासा केलाय. रावेर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून रोहिणी खडसे निवडणूक लढणार नसल्याचं स्वतः एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलं.
रोहिणीताई या ठिकाणी उमेदवार म्हणून त्यांनी कधीही विचार केला नव्हता. त्यांनी निव्वळ विधानसभा लढवायची या हेतूनच गेले 4-5 वर्षापासून काम करता आहे.
प्रकृतीच्या कारणास्तव आपणही निवडणूक लढणार नसल्याचं खडसे यांनी जाहीर केलंय.
मला डॉक्टरांनी अजून या संदर्भातली परवानगी दिलेली नाही, त्यामुळे मी रावेर मतदारसंघामध्ये उमेदवारी करू इच्छित नाही.
रावेर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुल्यबळ उमेदवार दिला जाईल असंही खडसे यांनी म्हटलंय.
उमेदवार घोषित झाल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की सामना अत्यंत चुरशीचा होईल आणि त्या ठिकाणी NCPचा उमेदवार निश्चित विजयी होईल.
राज्यातील शेतकरी अडचणीत असून महागाई आणि बेरोजगारीची समस्या मोठी असल्यानं सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मोठी नाराजी असल्याचा दावा खडसे यांनी केलाय. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात आहे. नंदुरबार, धुळे, मालेगाव आणि नाशिकमधून प्रवास करत ही यात्रा आता मुंबईच्या वेशीवर येऊन ठेपली आहे. येत्या रविवारी मुंबईच्या शिवाजी पार्कवर राहुल गांधी यांची जाहीर सभा होणार आहे.
राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा भिवंडीत दाखल झाली असून ही यात्रा उद्याला ठाण्यात तर रविवारी मुंबईत दाखल होईल. रविवारी शिवाजी पार्कवर होणाऱ्या जाहीर सभेनं या यात्रेची सांगता होईल. या सभेच्या निमित्तानं काँग्रेसनं जोरदार तयारी केली आहे. या सभेचा टीझर सुद्धा काँग्रेसकडून जारी करण्यात आलाय.
इतर पक्षातील नेते पळवून ज्यांनी हा राज्याला, हे राज्य पुरोगामी राज्याच्या अस्मितेला जो काही डाग लावण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्या उरामध्ये धडकी भरेल अशा प्रकारची ही यात्रा असणार आहे.
जे न्याययात्रा म्हणताय ते स्वतःच्या पक्षाला न्याय देऊ शकत नाही. जे स्वतःच्या पक्षाला, स्वतःच्या लोकांना न्याय देत नाही, ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी नवीन घटक पक्षातला माणूस, त्यांच्या पक्षातला माणूस बाहेर पडतो.
राहुल गांधी यांच्या या सभेच्या निमित्तानं इंडिया आघाडीच्या एकजुटीचं दर्शन मुंबईत घडेल. इंडिया आघाडीतील 15 मित्रपक्षांचे नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक आयोगानं गुरुवारी इलेक्टोरल बॉन्डचा सर्व तपशील वेबसाईटवर जाहीर केला. या तपशिलामध्ये कोणत्याही पक्षाला किती रकमेचे इलेक्टोरल बॉन्ड मिळालेत यासह विविध तपशिलांची माहिती उपलब्ध करून देण्यात आली. आता यावरूनच देशाचं राजकारण तापलंय. कोणत्या पक्षानं किती कोटींचे इलेक्टोरल बॉन्ड वटवलेत या माहितीबरोबरच कोणत्या खरेदीदारानं किती कोटींचे बॉन्ड खरेदी केले याची माहिती सुद्धा आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आली आहे. यामध्ये देशातील अनेक नामांकित कंपन्या, व्यावसायिक किंवा वैयक्तिक खरेदीदारांचा सुद्धा समावेश आहे. यावरून विरोधकांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला. खासदार सुप्रिया सुळे यांनी या प्रकरणी श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी केली आहे.
इस देश के इतिहास का ये सबसे बड़ा घोटाला, सबसे बड़ा स्कैम है.
मला असं वाटतं इलेक्टोरल बॉन्डचा एक अतिशय पारदर्शक व्हाईट पेपर आला पाहिजे. कोणी घेतले इलेक्टोरल बॉन्ड्स, कुठल्या पक्षाला दिले, ह्याचा एक चार्ट झाला पाहिजे.
मोदीजींच्या कार्यकाळातला पारदर्शकतेचा हा एक नमुना आहे की जे काय आहे ते जनतेसमोर यायला पाहिजे.
लोकसभा निवडणुकांच्या तोंडावरतीच इलेक्टोरल बॉन्डचा तपशील समोर आलाय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीत हा मुद्दा तापण्याची चिन्ह आहेत. इलेक्टोरल बॉन्डच्या निधीच्या संदर्भात कोणत्या कंपनीनं किती निधी दिला ते गुरुवारी जाहीर करण्यात आलं. मात्र त्यामध्ये कोणत्या कंपनीनं कोणत्या राजकीय पक्षाला किती निधी दिला हे मात्र स्पष्ट झालेलं नाही. आणि याच इलेक्टोरल बॉन्डच्या संदर्भात शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. इलेक्टोरल बॉन्डची अपुरी माहिती दिल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा स्टेट बँकेला खडसावलंय. इलेक्टोरल बॉन्डचा संपूर्ण तपशील द्या असं सांगण्यात आलं होतं, मात्र स्टेट बँकेनं युनिक नंबर दिलेला नाही, ही माहिती द्यावीच लागेल असं न्यायालयानं खडसावलं. इलेक्टोरल बॉन्ड कुठल्या पक्षाला किती मिळाले याची माहिती द्यावी असे निर्देश न्यायालयानं दिलेत. याबद्दल विस्तृत माहिती स्टेट बँकेनं सोमवारपर्यंत द्यावी असं न्यायालयानं म्हटलंय.
स्टेट बैंक को नोटिस दिया है मंडे के लिए. स्टेट बैंक ने बॉन्ड नंबर्स क्यों नहीं बताए, परचेजर के भी और जिसने वो रिडीम करे हैं उनके भी.
16 मार्चला देशभरात आचारसंहिता लागू होणार आहे. त्यामुळे इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून कोणत्या पक्षाला किती निधी मिळाला ही माहिती जाहीर करण्याला आचारसंहितेची आडकाठी येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तेव्हा 100% बातम्यांमध्ये आत्ता इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ News18 लोकमतवर सुरूच राहील.